माझ्या एक गेले 20 वर्षापासून पाठीचा आजार मला होता, म्हणजे जादा शेतीमध्ये केलेले काबडकष्ट आणि प्रवास. आता कदाचित आपल्याला सांगितलं तर पटणार नाही युगेंद्र दादा की मी कारखान्याचा अध्यक्ष असताना देखील ज्यावेळी संस्थेची गाडी वापरायचा, मार्केट कमिटीची गाडी वापरायचा, त्यावेळी आमच्याकडं गाडीचं लॉगबुक मेंटेन करण्याची पद्धत मी चालू केली आणि त्यानुसार 2005 सालापासून तर 2022पर्यंतचा माझा दैनंदिन प्रवास सरासरी 175 किलोमीटर हा रोजचा होता. त्यानंतर 2022 नंतर म्हणजे दोन्ही गाड्या गेल्या, कारखान्याची गेली, मार्केटची गेली. पण जनतेच्या मनामध्ये जे होतं की मार्केटला जरी तुम्हाला डावललं पाहिजे तर या तालुक्यात पहिला अपक्ष माणूस जर कोण निवडून आला असेल तर तुमच्या ताकदीवरती आपण त्या ठिकाणी मार्केट कमिटीची निवडणूक जिंकलो. आणि अनेक जण म्हणत होते आता त्याला गाड्या होत्या, मार्केटची गाडी होती, त्यानंतर कारखान्याची गाडी होती, त्याला काय पळायचं झालं, आम्ही रोज पळत जाऊ. आता सगळ्यांकडे गाड्या आहेत, घरात एकही शिल्लक नाही, प्रत्येकाला पोरांसहित सगळ्यांना संस्थांच्या गाड्या आहेत. पण मी आज आपणा सर्वांना सांगतो की ज्यावेळी पक्षामध्ये फुटाफूट झाली 22 सालापासून तर आजपर्यंत जवळपास 3-3.5 वर्ष कुठल्याही संस्थेच्या 1 रुपयाचे त्या ठिकाणी किंवा गाडी न वापरता आपल्या सर्वांच्या प्रेमाखातर प्रत्येकाच्या सुखदुःखात पक्षाचा कार्यक्रम असेल, व्यक्तिगत असेल, सार्वजनिक असेल, यासाठी माझं गेल्या 3 वर्षाचं ॲव्हरेज जे रोजचं त्या ठिकाणी रनिंग आहे ते प्रतिदिन 250 किलोमीटरचं त्या ठिकाणी आहे, म्हणजे त्यापेक्षा स्पीड आपलं वाढलेलं आहे. आता बरेच जण म्हणत होते बरं झालं आहे, आता बेडवरती आहे, आता काय पाठीचा मणका गेला म्हणजे सगळंच गेलं. पण जर जनतेचं प्रेम त्या ठिकाणी असेल तर ज्या पद्धतीनं पवारसाहेब 86व्या वर्षी देखील आहे तिथं वाटेल त्या ठिकाणी निघायचं जर झालं तर निघतात आणि सगळ्यांच्या आधी त्या ठिकाणी जाऊन दाखवतात. तुम्ही जे प्रेम निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेमध्ये दाखवलं त्याच जोमाने पुन्हा एकदा तरी विधानसभेमध्ये आता आपण पराभूत झालो आकडेवारीत, पण जनतेच्या मनात आपण पराभूत त्या ठिकाणी झालो नाही. परंतु तो पराभवाचा वचपा जर आपल्याला काढायचा असेल तर माझ्या सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये निवडून आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, हे देखील आपल्याला या निमित्ताने मी सांगतो. आज एक कार्यक्रम आपणा सर्वांना माहिती आहे की राजकीय सभा ज्यावेळी होतील त्यावेळी होतील, पण आपल्याला जो कार्यक्रम आपल्याला हातामध्ये त्या ठिकाणी घ्यायचा आहे तर त्याच्यामध्ये आपल्या गट आणि गणाची रचना झालेली आहे की पूर्वी आपल्याला नगरपंचायत नव्हती, मंचर नगरपंचायत झाल्यानंतर तो मंचर अवसरी जो जिल्हा परिषद गट होता मंचर ड्रॉप झालं आणि अवसरी पिंपळगाव असा तो एक गट त्या ठिकाणी झालेला आहे. आणि काही गावांची थोडेफार एक दोन इकडं तिकडं आदलाबदल झाले आहेत, परंतु आंबेगाव तालुक्यामध्ये आदिवासी भागाचा एक मतदारसंघ आहे. त्यानंतर घोडेगाव, सातगाव पठार, लांडेवाडी इथपर्यंत एक मतदारसंघ आहे. त्यानंतर पिंपळगाव, चांडोली अलीकडची नदीच्या अलीकडची, वरची अवसरी, खालची अवसरी, शेवळवाडी असा हा एक म्हणजे बाकीची गावं जी आहेत तो एक जिल्हा परिषद गट आहे. त्याच्यानंतर पूर्वीचा असणारा कळंब चांडोली जो आहे त्याच्यामध्ये फक्त एकलरे सुलतानपूरमध्ये बदल झालेला आहे, ते इकडच्या गटात आले आहेत, बाकी तो गट तसाच राहिलेला आहे. आणि पलीकडच्या बाजूला जो आपला पाचवा जिल्हा परिषद गट आहे अवसरी, आणि आता त्याला नवीन पूर्वीचा अवसरी आणि त्याचं नाव आपलं अवसरी बुद्रुक आणि पारगाव असं होतं, आता तो पारगाव आणि जारकरवाडी असा त्या ठिकाणी झाला आहे. त्याच्यात फक्त पंचायत समिती तुमची लाखनगाव आणि देवगाव ही दोन गावं तिकडच्या पंचायत समितीला टाकल्यात, कारण त्यांना वाटतं की इकडं जर राहिली असती तर इकडं मोठी अडचण झाली असती, तिकडं टाकली तर गेली तर तेवढीच पंचायत समिती जाईल, असं त्यांचे आडाखे. त्यांचा आडाखा जरी काही त्या ठिकाणी असला तरी तो उलथून टाकायची ताकद ही कार्यकर्त्यांमध्ये असते, हे देखील मी आपणा सर्वांना या निमित्ताने सांगतो. आता गटगण रचना झाली, त्यानंतर आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीचे पदाधिकाऱ्यांचं आरक्षण देखील झालेलं आहे की ही निवडणूक सरकारने एक निर्णय घेतला की ही निवडणूक पहिली समजायची, म्हणजे जे रोटेशन होणार होतं ते आता थांबलं. आता ही निवडणूक पहिली निवडणूक समजून त्या ठिकाणी पुन्हा लोकसंख्या SCची असेल STची असेल त्याप्रमाणे आरक्षणं येतील उतरत्या क्रमाने. त्यामुळे वरच्या पट्ट्यामध्ये आदिवासींचंच आरक्षण राहील आणि बाकीच्या ठिकाणी चिठ्ठ्या टाकून ते होतील आणि मग OBC महिला पुरुष अशा प्रकारचे आरक्षण राहतील. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे सर्वसाधारण खुलं आहे, म्हणजे पुरुषही होऊ शकतो आणि महिला देखील होऊ शकते. आणि पंचायत समितीचे जे आरक्षण आहेत त्याच्या सोडत निघणार आहेत. फक्त जिल्ह्यामध्ये STला किती, SCला किती, OBCला किती, महिला पुरुषांना किती अशा प्रकारचे आरक्षणं फक्त वरून त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्या सोडती आता लगतच्या काही दिवसांमध्ये होणार आहेत. आणि एक मला वाटतं कोल्हापूर हायकोर्ट जे आहे आपलं, तर त्याचा एक तिथं केस पेंडिंग आहे, तिचा निकाल म्हणजे एक खंडपीठ, जसं औरंगाबादचा निकाल झाला आणि प्रक्रिया चालू झाली तसं उद्या तो देखील काही दिवसात आल्यानंतर निवडणुकीचे आरक्षण हे जाहीर होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी कामाला लागणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता प्रमोदजी गोतरणे,
आपण आता आघाडी करणार का आपला उमेदवार प्रत्येक याच्यात आपला त्यांना
आता ते शेवाळे बापू सांगतील आता पक्षाचे अध्यक्ष.
हा म्हणजे कसं
अजून आता काय केलं आपण की प्रत्येक पक्षाने आपापल्या पद्धतीनं पक्ष बांधणी करता त्या ठिकाणी मेळाव्याला सुरुवात केलेली आहे. उद्याच्या काळात अजून आपण सर्वजण ऐकून आहोत की आपली महाविकास आघाडी ही राहणार आहे, त्यामुळं जे काय वरचे निर्णय घेतील त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी निर्णय करूच. परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की मतदार यादीचा जो कार्यक्रम जाहीर झाला आहे त्यानुसार विधानसभेची जी मतदार यादी आहे ती 1 जुलै 2025ला जी झालेली आहे, तर 1 जुलै ही तारीख ग्राह्य धरून विधानसभेच्या मतदार यादीत 1 जुलैपर्यंत जी नाव आली असतील ती यादी आता या निवडणुकीला गृहीत धरली जाणार आहे. त्याच्यानंतर ही जी यादी आहे ती 8 तारखेला प्रसिद्ध होणार आहेत, पंचायत समिती गण आणि गटवाईज. त्यानुसार त्याच्यावरती हरकती आणि सूचना ज्या दाखल करायच्यात त्या 14 ऑक्टोबरपर्यंत आहेत. 8ला यादी जाहीर होईल आणि त्याच्यावर ज्या सूचना आहेत त्याच्यात फक्त नावात थोडाफार बदल वगैरे असेल का असेल तो त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर तुम्ही समजा ह्या गणामध्ये का त्या गणामध्ये तुमचं नाव कुठं गेलं आहे हे फक्त तुम्ही चेक करायचं आणि 27 तारखेपर्यंत त्या अधिकृत यादी जाहीर होईल आणि त्याच्यानुसार त्या यादींची प्रसिद्धी होईल. म्हणजे 8 तारखेला होईल, 14पर्यंत हरकती घेतल्या जातील आणि त्याच्यावरचा निकाल लावून 27 ऑक्टोबरला तो कार्यक्रम त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. आता गव्हाणे बाबा माझं झाल्यावर तुम्ही
काय झालं माहिती आहे का, ऐका, काही बुथचं नाव आहेत ना दुसऱ्या याच्याकडे गेल्या ती बदलायचं आता जमन का बरं अर्ज
नाही नाही आता फक्त पंचायत समिती गणाच्या बाहेर जर गेलं तरच बदलता येईल. पण ऐका तुम्ही, तुमचं गावामधला जो बूथ आहे ह्या बूथमधून त्या बूथमध्ये ती इंटरनल चेंज होणार नाही.
आपल्या
आता फक्त समजा तुम्ही घोडेगाव पंचायत समितीमध्ये आहेत आणि तुमचं गाव जर चुकून इकडं खाली कळंब पंचायत समिती गणात जर आलं तर तेवढ्यात फक्त फेरफार त्या ठिकाणी होऊ शकतो, तेवढ्याच हरकती आहे. त्यानंतर पुढचा जो विषय आहे की बूथ कमिट्या, निवडणुकीच्या काळामध्ये आपण बूथ कमिट्या केल्या होत्या, सगळ्या आपल्याकडे आहेत आणि अनेक ठिकाणी त्या तशाच राहिलेल्या आहेत. मला या निमित्ताने एवढं सांगायचं का आता जे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना मला या निमित्ताने सांगायचं आहे की ऑक्टोबर महिना आपल्याकडं पूर्णपणे हातात त्याच्यामध्ये आहे. आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर पळण्यापेक्षा ज्याला खरोखर निवडणूक लढवण्याची इच्छा असेल त्यांनी आता ह्या बूथ कमिट्यांमध्ये आपण एक कार्यक्रम देऊ आणि त्या बूथ कमिट्या गावोगावच्या स्थापन करण्याकरता जुनी बूथ कमिटी तुमच्याकडे देऊ आणि त्याच्यामध्ये कोण कार्यकर्त्यांची अजून काम करण्याची इच्छा असेल तर त्याला त्याच्यामध्ये ॲड करून त्या बूथ कमिट्या आपण तयार करू. त्यासाठी इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी हे फिरून हे काम त्या ठिकाणी हातामध्ये घेणं अत्यंत गरजेचं आहे. मला अध्यक्षांना या निमित्ताने सांगायचं आहे, बापूंना आणि युगेंद्र दादांना देखील, की ज्यावेळी पक्ष म्हणून आपण उमेदवारी देत असतो त्यावेळी जो उमेदवाराला आपल्याला उमेदवारी द्यायची याने खरोखर संघटना बांधण्याकरता गावोगाव फिरून वाडी वस्तीवर जाऊन पक्षाकरता काय काम केलं का याची आपण खातरजमा त्या ठिकाणी करू. कारण ज्यावेळी फाटाफूट झाली त्यावेळी लोकसभेच्या वेळी आपण सर्वांनी अशा प्रकारचं काम केलं म्हणून आपल्याला त्यावेळी देखील चांगल्या प्रकारचं यश आपल्याला मिळालेलं आहे. आता सध्या विकास कामांच्या संदर्भात, आता हे निवडणुकीच्या संदर्भात मी सांगितलं, बऱ्याच वेळा आता विकास कामांच्या संदर्भामध्ये बोललं जातं आणि लोकांना देखील विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील यांच्याकडे देखील जावं लागतं. सत्ता नसेल तर बऱ्याच वेळा शेतकऱ्याचं काय कोणी वाकडं करू शकत नाही. अडचणी कोणाला येतात? ज्याचा काहीतरी कामधंदा आहे, व्यवसाय आहे, नोकरीला असेल, याची बदली इकडं कर, त्याची बदली तिकडं कर. संस्थांमध्ये असेल तर त्याला सांगायचं तू कारखान्यातच येऊ नको, तू मार्केटमध्येच येऊ नको, तू बँकेमध्येच येऊ नको, असल्या प्रकारची हुकुमशाही त्या ठिकाणी चालत असते. परंतु आज एक चित्र ह्या परिसरामध्ये आहे. मला काही कार्यकर्त्यांनी सांगितलं त्या दिवशी, गावाचं नावच घेऊन सांगतो, पिंपरखेडचे काही कार्यकर्ते म्हटले की आम्ही आमच्या गावातील एका कामाच्या निमित्तानं या तालुक्याच्या आमदारांकडे गेलो. गेल्यानंतर पहिला म्हणले आमचा त्या ठिकाणी एवढा जाळ काढायला सुरुवात त्या ठिकाणी केली की तुमच्या गावाने त्याला मतदान केलं आहे, कागद त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडून हे त्या ठिकाणी मंजूर करून घ्या. तुम्हाला त्यांना सांगायचे सरकारचा निधी हा तुमची काही घरची कोणाची जागीरदारी नाही, हा जनतेचा पैसा त्या ठिकाणी आहे.
त्यामुळं कुणी कोणाला मत दिलं, मंत्री जो असतो, आमदार जो असतो, शपथ घेतल्यानंतर आमदार हा त्या तालुक्याचा असतो, राज्याचा असतो, मंत्री देखील हा राज्याचा त्या ठिकाणी असतो. त्यामुळं असं कुणी काही समजायचं त्या ठिकाणी देखील नाही. आणि उदाहरण म्हणून तुम्हाला आपणा सर्वांना या निमित्ताने सांगतो की मधल्या काळामध्ये युगेंद्र दादा मी अध्यक्ष असताना कारखाना तोट्यातून नफ्यामध्ये आणण्याकरता सगळ्यांनी सहकार्य केलं आणि मग कुठंतरी मनामध्ये वाटलं की आपल्याला चांगल्या प्रकारचं पाणी कोणामुळे मिळालं, आदिवासी लोकांमुळे मिळालं, आपण बागायतदार झालो तर आपण काहीतरी आपल्यातला दोन पैसे त्या लोकांकरता दिलं पाहिजे. लोणी धामणीचा परिसर असेल, केंदूर पाबळचा परिसर असेल, सातगाव पठारचा परिसर असेल, या गावं ड्राय भागामध्ये यांच्यासाठी आपण काहीतरी करायचं म्हणून आम्ही त्यावेळी चांगल्या प्रकारचा भाव दिला कारखान्याला आणि लोकांच्या ऊसाच्या पेमेंटमधून टनाला 20, 30, 40 रुपये भाग विकास निधी कापला आणि त्याच्या माध्यमातून वेळ नदीचं खुलीकरण केलं. सातगाव पठाराचे लोक आहेत, थोरात वगैरे तुम्ही इथं संदीप कुरवंडीपासून आपण कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला. त्यानंतर लोणी धामणीच्या पट्ट्यामध्ये सगळं तिथलं खोलीकरण आपण केलं, पाणी आडलं गेलं, कारखान्यातला पैसा म्हणजे ऊसातला पैसा तुमच्या त्या ठिकाणी. आणि मला आज सांगायचं आहे, आदिवासी भागामध्ये देखील तिरुंगणचा पाझर तलाव आहे का कोणी वरच्या आहेत, त्याचं खोलीकरण आपण त्यावेळी केलं 10 लाख रुपये घालून. आज तिरुंगण, कोंडवळ, निगडाळे, bhimashankar याला अजिबात टँकर लागत नाही त्या तळ्यामुळं. आणि तशाच प्रकारे वर शिरदाळ्याचं खोलीकरण आपण केलं आणि हे कारखान्याच्या खर्चातून केलं. प्रत्येक गावातील हायस्कूलला त्यावेळी जवळपास 5-5 लाख रुपये आपण पीपी दिले, हे शेतकऱ्यांचे पैसे आपण त्या ठिकाणी दिले. आणि आज मी त्यावेळी बोललो होतो की मी आजारी असताना वार्षिक सभेच्या अगोदर मी त्या ठिकाणी बोललो की निवडणुकीच्या काळामध्ये यांनी लोकांना भाग विकास शेतकऱ्याचा हा जो ऊसाचा पैसा आहे तो आचारसंहिता चालू असताना देखील रक्कम टाकली, चेक हातात दिला आणि म्हटले आम्ही सांगतो ती तारीख त्याच्यावर त्या ठिकाणी टाका, म्हणजे आचारसंहितेचा भंग होणार नाही. तुम्हाला सांगतो की 15 ऑक्टोबरला आचारसंहिता लागली. मी आता तारखेनिशी पुन्हा ते फिगर डिक्लेअर करणार आहेत. एकच उदाहरण सांगतो की 13 ऑक्टोबर 14 ऑक्टोबरला कोट्यावधी रुपये वन टाईम त्या ठिकाणी अकाउंटमधून गेलेले आहेत. आचारसंहिता 25 नोव्हेंबरला संपली आणि दुसऱ्या दिवशी देखील लगेच चेक त्या ठिकाणी वटवण्यात त्या ठिकाणी आले. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जनतेचा पैसा त्या ठिकाणी साखर कारखान्यातला पैसा हा शेतकऱ्याच्या ऊसातला आहे. त्यामुळं तुम्ही लोकांना म्हणायचं काय कारण नाही का चला त्याच्याकडं ज्याला तुम्ही मतं दिलेत त्याच्याकडे त्या ठिकाणी जा, जनता देखील तुम्हाला योग्य वेळी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मला या निमित्ताने सांगायचे. आणि आज काय सांगतात की सगळं काय चाललंय आमच्यामुळं चाललंय.
अरे पंचायत समितीचं काम, जिल्हा परिषदेचं काम ते देखील आम्हीच करतोय म्हणून सांगितलं जातंय. पण मी हे का सांगितलं, उद्याच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी पंचायत समितीचा सदस्य हा आपल्या विचाराचा असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य हा आपल्या विचाराचा असेल, त्यावेळी आज जे प्रशासक असल्यामुळं BDOला सांगितलं का यांच्यामुळंच झालं, शिवला सांगितलं का आम्हीच करतोय, पण तुमच्यातला सदस्य ज्यावेळी निवडून जाईल त्यावेळी यांच्या दारात न जाता जनता ही तुमच्याकडे त्या ठिकाणी आलेली असेल आणि जनतेची कामं आपल्याला अशा प्रकारे त्या ठिकाणी करायच्यात याची देखील आपण सर्वांनी नोंद त्या ठिकाणी घ्यावी. मला देखील या निमित्ताने आपल्याला सांगायचे. आणि आज निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता स्पष्टपणे मतदार यादीत काय झोल झाला हे आपण सगळं पाहतोय. मला त्यांना एकच सांगायचे, EVMच्या बाबत देखील सगळं काही लोकांना माहिती आहे, त्याच्यामध्ये मी देखील खोलात येत नाही, परंतु आज ते म्हणत असतात आणि आपण देखील सगळे तुम्ही म्हणत असतात की जनतेच्या मनामधील आमदार आपल्या तुतारी वाजवणारा माणूस हाच आहे. परंतु यांनी डमी शोधला, डमीपेक्षाही पण त्या ट्रम्पेटनी सगळा घोळ झाला युगेंद्र दादा, की आपले आघाडीमधले 10 उमेदवार केवळ त्या पिपाणी ट्रम्पेट चिन्हामुळे त्या ठिकाणी गेले. नाही तर आज आपले महाराष्ट्रामध्ये किमान 25 आमदार त्या ठिकाणी असते, हे देखील मी आपणा सर्वांना या निमित्ताने सांगू इच्छितो. परंतु आज योगायोगाने महाराष्ट्राचा जो निवडणूक आयोग आहे त्या आयोगाने याच्यामध्ये ट्रम्पेटचं जे चिन्ह आहे ते ह्यावेळी ते वगळलेलं आहे. त्यामुळं आता उद्याच्या काळात त्यांना असं चिन्ह त्या ठिकाणी देता येणार नाही, याची देखील आपण सर्वांनी त्या ठिकाणी नोंद घ्यावी. फक्त एकच त्यांना सांगायचे की काय घोळ मतदार यादीत केला असेल, EVMमध्ये केला असेल, परंतु जे मतदान पत्रकारांना मला सांगायचे की जे मतदान बॅलेट पेपरवरती झालं ते कोणाचं झालं होतं? शासकीय नोकरांचं त्या ठिकाणी झालं होतं, शासकीय कर्मचाऱ्यांचं, म्हणजे एज्युकेटेड नाही, एज्युकेटेड आहेत पण जे वयोवृद्ध आहेत किंवा वयोवृद्ध लोकांचं आणि शासकीय कर्मचाऱ्यांचं जे मतदान झालं ते असं बॅलेट पेपरवरती झालं. आणि त्याच्यामध्ये आत्ता जे निवडून आलेत त्यांच्यापेक्षा आपल्याला 139 मतं ही जादा त्या ठिकाणी पडलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं विजय कोणाचा आहे बॅलेट पेपरवर हे देखील सिद्ध त्या ठिकाणी होतं. त्यामुळे त्यांनी ज्या गर्जना करायच्या बंद कराव्यात. आधी तपासून पहा की सरकारी कर्मचारी म्हणून तुम्हाला कोणाला वाटत असेल का त्यांच्याकडेच गेल्यानंतर प्रांताकडे गेल्यावर आमचं काम होईल, मामलेदाराकडे गेल्यावरती काम त्या ठिकाणी होईल, BDOकडे गेल्यावर होईल, मोजणीवाल्याकडे. मी तुम्हाला सांगतो की कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याकडे तुमचं काम असल्यानंतर तुम्ही अर्ध्या रात्रीला त्या ठिकाणी सांगा, तुमची काम करण्याची जबाबदारी या पक्षाचा एक प्रमुख म्हणून, पदाधिकारी म्हणून आपण करून दाखवल्याशिवाय राहणार त्या ठिकाणी नाही. आणि दुसरं एक सांगतो की लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा त्या ठिकाणी खंबीर असावा लागतो.
जो लढतो त्याला त्या ठिकाणी सरकारी पक्ष जो आहे सत्ताधारी त्या ठिकाणी झुकल्याशिवाय राहत नाहीत, लांबचं सांगत नाहीत. पण जरांगे लढले ना का नाही लढले? कोण झुकलं? आंदोलन करते झुकले का सरकार झुकलं? मग खरी ताकद ही आंदोलन कर्त्यामध्ये त्या ठिकाणी असते. म्हणून आज तुमच्या कांद्याला भाव आहे, आहे का? असेल तर हा म्हणा, कांद्याला बाजार नाही. सोयाबीनला आहे, तामटावाल्याला आहे. आज शेतकऱ्याची अवस्था ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये आज अतिवृष्टी झाली, होत्याचं नव्हतं त्या ठिकाणी झालं, तशाच प्रकारे मधल्या काळामध्ये आपल्याकडे पंचनामे झाले. पत्रकार बांधवांना मला हे सांगायचं की जसं आज मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची अवस्था झाली तशी मे महिन्यामध्ये देखील अवकाळी पाऊस झाला का नाही आपल्या परिसरात? त्यावेळी देखील मोठं नुकसान झालं. आदिवासी भागात काही गावं अशी आहेत की भाताची रोपं लोकांना टाकता आली नाही, त्यामुळं यावर्षी आदिवासी भागामध्ये भाताची लागवड देखील कमी त्या ठिकाणी आहे. पंचनामे झाले पण भरपाई मिळाली का? नाही मिळाली. आणि मग आज हिरड्याला भाव आहे का? आज एक साधं गणित आहे, यांनी घोषणा केली होती की तुमचा सातबारा कोरा करू, केलाय कोरा ना? मराठवाड्यातला कोरा झाला ना पश्चिम महाराष्ट्रातला त्या ठिकाणी कोरा. म्हणले तुमची वीज बिलं सरसकाट माफ. आज मला सांगा की कोणत्या कोणत्या गावामध्ये तुमची विजेची कनेक्शन तोडल्यात का नाही? मोटरींची तोडल्यात का नाही तोडले? कोणत्या कोणत्या गावांमध्ये तुटल्यात? वळतीमध्ये तुटल्यात, साकुरे नांदूरमध्ये. मला मगाशी काटापूरवाल्यांचा फोन आला, त्यांची कनेक्शनं तुटल्यात. पिंपरखेडमध्ये कनेक्शन तुटल्यात, आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी तुटल्यात. परंतु मी आपणाला सांगतो का यांनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी आम्ही बिलं तुम्हाला माफ करू. मग आज शेतकरी संकटात असताना आमच्या शेतीच्या पंपाची कनेक्शन का त्या ठिकाणी तोडली जातात? हा एक प्रश्न आहे. हिरड्याचं सांगितलं, कांद्याचं सांगितलं, लाईटीचं सांगितलं. आज सांगतायत गेले एक वर्ष हे सत्तेवर आल्यापासून एकाही शेतकऱ्याला लाईटीचं तुम्ही पंप मोटरसाठी कनेक्शन मागितलंय, परंतु कनेक्शन दिलं जात नाहीत आणि म्हणतात का सोलरचा त्या ठिकाणी वापर करा. आता बरेच जणांकडे घरावर सोलर कोणचा कोणचा हात वर करा, घरावरती सोलर बसवलेत आहेत बऱ्याच जणांकडे. मला सांगा, आता बऱ्याच वेळा पावसाळ्यात देखील ज्यावेळी ढगाळ वातावरण असतं, सोलर बनवणाऱ्यांनी देखील त्या सोलरला लाईटचं कनेक्शन दिलंय. जर आंघोळीचं पाणी त्याच्यावर तापत नाही तर आमच्या 15च्या आणि 20-20च्या मोटर त्याच्यावर चालणार आहेत का? एक प्रयोग आता त्या ठिकाणी धामणीच्या खिंडीत करायला गेलेत.
8 इंची पाईपलाईन आणि 2 इंची पाणी त्या ठिकाणी चालते आणि लोकांनी कोट्यवधीच्या योजना त्या ठिकाणी केल्यात, म्हणून लाईटीचं कनेक्शन मिळत नाहीत. आणि म्हणून मी जसं सांगितलं की आज सत्तेत नसल पण विरोधक म्हणून आपण त्या ठिकाणी लढू आणि तुम्हाला न्याय देण्याकरता येत्या रविवारी 28 तारखेला या तालुक्यामध्ये आंबेगाव असेल, शिरूर असेल, जुन्नर असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण मंचरला आंदोलन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ते आंदोलन आपण जोरात करू त्या ठिकाणी आणि तुमच्या ह्या मागण्या कशा मान्य होत नाही यासाठी आपण त्या ठिकाणी लढू, एवढंच या निमित्ताने सांगत असताना आज बाकी त्या इच्छा गोष्टीवरती अधिक काही बोलत नाहीत. फक्त एवढंच तुम्हा सर्वांना सांगतो की पत्रकार परिषद आता हे झाल्यानंतर 4च्या लगेच ह्या मीटिंग संपल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आपण खालच्या आपल्या ऑफिसला घेणार आहोत, त्यावेळी सविस्तरच आपण बोलू. परंतु ज्या पद्धतीनं आपण मार्केटमध्ये आवाज उठवला तिथं चांगल्या काही घडलं, कारखान्यात बोललो त्याच्यावर बाजारभावामध्ये आपल्याला तफावत पडली, यावेळी घरातच मला थांबावं लागलं ह्या ऑपरेशनमुळं, त्यामुळं तुमच्या पदरात काय पडलं काय नाही हे तुम्हाला देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं माहिती आहे. परंतु मला एवढंच या निमित्ताने व्यासपीठावरच्या मान्यवरांना सांगायचे आणि खास करून युगेंद्र दादांना या निमित्ताने सांगायचे की तुम्ही पवार साहेबांना एक निरोप द्या. आता ह्या तालुक्यामध्ये जरा जसं राज्यामध्ये म्हणले किती इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिन, काय म्हणतात 3 चाकी, कोण म्हणतात ट्रिपल इंजिनचं आहे, पण ह्या तालुक्यामध्ये आता सत्तेमधलं डबल इंजिन इथं काम करते. हा 20 वर्ष म्हशी जमिनीचा वाद होता, पण आता सगळे तालात ताल, आता ते बघून हे तालात सुरमिसळून चाललंय सगळं. परंतु दादा मला एवढीच तुम्हाला विनंती करायची का पवार साहेबांना एवढंच या निमित्ताने सांगा की फार काही नाही आमची मागणी त्या ठिकाणी, परंतु पवार साहेब देखील राज्यसभेचे खासदार त्या ठिकाणी आहेत. आदिवासी गावामध्ये या वर्षी काही नाही, फार मी म्हणतो 2-2 3-3 4-4 5-5 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी उद्या, परंतु या वर्षी आदिवासी भागातल्या किमान 10 गावांना पवार साहेबांच्या खासदार निधीमधून काही नाही तरी काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. कारण आज प्रत्येक गावात एवढं सांगतात की हे आम्ही केलं, त्यांना तुम्ही मतं दिली, त्यांनी काय केलं का? लोक म्हणतात नाही काय केलं. अरे मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही मंदिरापुढचा सभामंडप 5 लाखाचा देत असाल, पण जे 1 कोटीचं मंदिर बांधलं ते तुम्ही बांधलं नाही, ते गावाने बांधलं. गाव कधी बांधतं? गाव वर्गणी गोळा करतं. वर्गणी कधी गोळा होती? ज्यावेळी माझ्या शेतकऱ्याचे ऊसाचे पैसे होतात, कांद्याचे होतात, बटाट्याचे होतात, दुधाचे होतात, त्यावेळी शेतकरी म्हणत असतो देवाच्या कृपेने मला 5 लाख झाले, देवाला माझ्या मंदिराला हे 10,000 रुपये घ्या, हे 25,000 रुपये घ्या, म्हणून कोटीचं काम गाव करतं. म्हणून तुम्हाला चांगला भाव मिळण्याकरता आम्ही लढत राहू आणि पवार साहेबांच्या खासदार निधीमधून या तालुक्यामध्ये 10 गावांना काही ना काहीतरी निधी टाकण्याची तरतूद करा. आम्हाला छाती वर करून जाता आलं पाहिजे आणि आम्ही तिथं पहिला नारळ त्या ठिकाणी फोडून दाखवू का विकास आम्ही देखील करू शकतो. आणि यासाठी आपण सर्वांनी एकजुटीनं काम करू आणि या तालुक्यामधून आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामधून आपले उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याचं काम करू, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. मला आपणा सर्वांना विनंती करायची की डॉक्टर
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.